नमस्कार, Rupa's Cooking Paradise तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
आज आपण 5 ते 6 लोकांसाठी घरच्या घरी अगदी 25 ते 30 मिनिटांमध्ये पावभाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. पावभाजी एकदम चमचमीत अशी होते, चवीला एकदम भन्नाट अशी लागते आणि रेसिपी एकदम सोपी आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करून चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी 1.5 कप फ्लॉवर अगदी छान असा साफ करून घेतलेला आहे. नंतर याच्यामध्ये आपण 3 मीडियम आकाराचे बटाटे जे आहेत ते साल काढून कट करून घालून घेतले. नंतर पाऊण वाटी मटार घेतलेले आहेत, हे ओले मटार आहेत. नंतर एक गाजर छान असं बारीक कट करून घातलेलं आहे. आता या सगळ्या भाज्या 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत चांगल्या. तर इथं गाजर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही स्किपही करू शकता, पण त्यानिमित्तानं मुलं खातात म्हणून गाजर मी घातलेला आहे याच्यामध्ये. तसंच तुम्ही इथं बीटही थोडंसं घालू शकता. आता ह्या सगळ्या भाज्या कुकरमध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि एक वाटीभर फक्त पाणी घालायचं, खूप पाणी घालायची गरज नाही आहे याच्यामध्ये. आता याला झाकण लावायचं आणि फुल गॅसवरती एक शिट्टी करायची आणि कमी गॅस करून साधारणपणे 10 मिनिटं छान भाज्या सगळ्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर इथं कुकर झालेला आहे आपला, बघू शकता इथं वाफ पूर्ण निघाली आहे. आता झाकण उघडायचं आणि बघू शकता अगदी मस्त अशा भाज्या शिजलेल्या आहेत सगळ्या. आता काय करायचं, याच्यातच आपण मॅश करायला गेलं तर मग पाणी असल्यामुळे व्यवस्थित मॅश होत नाही, म्हणून पाणी जे आहे ते बाजूला काढून घ्यायचं आहे. तर हे जे पाणी आहे ते फेकून द्यायचं नाही, बाजूला असंच ठेवायचं. आपण भाजी करताना नंतर हे वरून घालणार आहे. आता ज्या भाज्या आहेत कुकरमधल्या त्या पोटॅटो मॅशरनी छान अशा मॅश करून घ्यायच्या आहेत. तर इथं पोटॅटो मॅशर असेल तर तो वापरा किंवा मग तुम्ही पळीनंही असं व्यवस्थित दाबून त्याला क्रश करून घेऊ शकता. तर छान अशा मॅश करून घेतल्या मी इथं भाज्या. आता जे आपण पाणी बाजूला काढलं होतं ते पाणीही याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात, म्हणजे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होईल. त्याच्यातल्या भाज्याही मी थोड्याशा मॅश करून टाकलेल्या आहेत. आता आपण फोडणी करून घेऊयात. तर फोडणीसाठी इथं कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. याच्यामध्ये 3 मीडियम आकाराचे कांदे अगदी बारीक कट करून घालून घ्यायचे. तर इथं स्टीलची कढई वापरलेली आहे, त्यामुळं तेल पटकन गरम होतं, तर कांदा घालताना थोडंसं जपून घालायचं आहे, नाहीतर हातावर उडू शकतं. तसंच 2 हिरव्या मिरच्या कट करून घातलेल्या आहेत, उभ्या स्लिट करून नंतर कट केलेत मी. आता हे आपल्याला कांदा चांगला ट्रान्सलुसंट होईपर्यंत भाजायचा आहे. लो टू मीडियमच गॅस ठेवायचा आहे, म्हणजे मग कढई पण करपत नाही आणि आतमध्ये जो आपण मसाला करतोय किंवा ज्या भाज्या भाजतोय त्याही करपल्या जात नाहीत.
आता कांदा चांगला भाजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये एक मीडियम आकाराची सिमला मिरची बारीक कट करून घातलेली आहे. आता ही सिमला मिरची ही चांगली 2 ते 3 मिनटं मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. तर सिमला मिरची चांगली भाजली गेली की याच्यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आणि आलं लसणाचा जो कच्चा वास आहे तो जाईपर्यंत 2 मिनटं छान असं याला मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. तर ऑलवेज गॅस मंदच ठेवायचा, म्हणजे मग स्टीलच्या कढईमध्ये कोणतीही फोडणी करपली जात नाही. आता या स्टेजला याच्यामध्ये मी मोठ्या आकाराचा टोमॅटो अगदी बारीक चिरून घातलेला आहे. तर बारीक चिरून घालण्याऐवजी तुम्ही मिक्सरला याची प्युरी करूनही घालू शकता. जर टोमॅटो लहान आकाराचे असतील तर मग 2 टोमॅटो वापरा इथं तुम्ही. तर आता हा टोमॅटो जो आहे तो अगदी छान असा मऊ होईपर्यंत 3 ते 4 मिनटं मंद आचेवर चांगला भाजून घ्यायचा आहे. म्हणजे मग अगदी व्यवस्थित सॉफ्ट होतो तो आणि भाजीमध्ये तो एकजीव होऊन जातो. तर इथं बघू शकता अगदी मस्त असा टोमॅटो भाजत आलेला आहे किंवा कांदा वगैरे सगळं अगदी छान भाजलं गेलेलं आहे. आता या स्टेजला पोटॅटो मॅशरनी हे सगळं जरासं मॅश करून घ्यायचं, म्हणजे मग टोमॅटो, कांदा आणि सिमला मिरची अगदी छान एकजीव होते आणि पावभाजीला चव एकदम छान अशी येते. तर इथं थोडंसं 1-2 मिनटं मी याला चांगलं असं मॅश करून घेतलेलं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही कांदा, टोमॅटो आणि सिमला मिरची अगदी छान असं एकजीव झालेलं आहे आणि याला अगदी छान तेल सुटलंय, म्हणजे आपलं जे कांदा टोमॅटो आहे ते अगदी व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये कोरडे मसाले घालतोय. तर अर्धा चमचा हळद घातली, 1 ते 1.5 चमचा मी इथं लाल तिखट घातलेला आहे. तर अंशला पावभाजी आवडते त्याच्यामुळं याची मध्ये मध्ये लुडबुड चालू आहे आणि त्यानेच आता इथं 1 ते 1.5 चमचा पावभाजी मसाला घातला, 1 चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट वापरलेलं आहे, म्हणजे मग पावभाजीला रंग अगदी सुरेख असा येतो. तर मसाल्यांचा जो अरोमा आहे किंवा जो सुवास आहे तो अगदी छान असा दरवळायला सुरुवात झालेली आहे. आता मसाले घातल्यानंतर 1-2 मिनटं याला चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे मग याच्यातून छान असं तेल रिलीज होतं आणि भाजीला चव पण चांगली येते. पण खूप जास्त पण परतायचं नाही, नाहीतर मग काय होतं मसाले जे आहेत ते करपतात आणि भाजीची चव बदलते. तर इथं बघू शकता तुम्ही छान असं सगळं तेल रिलीज झाले मसाल्यांमधून आणि छान सगळं कांदा, टोमॅटो, मसाले एकजीव झालेले आहेत. आता या स्टेजला शिजवून मॅश केलेल्या ज्या भाज्या आहेत त्या याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तर आता हे सगळं आपण याच्यामध्ये घालून घेऊयात कढईमध्ये. तर इथं वेळ वाचवायचा असेल तर मग तुम्ही काय करू शकता, तर कुकर लावला की लगेच इकडं फोडणी करायला सुरुवात करायची, म्हणजे कांदा, टोमॅटो वगैरे सगळं भाजून घ्यायचं, म्हणजे कुकर होईपर्यंत आपलं छान असं सगळं जी फोडणी आहे ती व्यवस्थित तयार होते आणि वेळ वाचतो आणि भाजी पटकन तयार होते.
तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स केलं तर भाजीचं थिकनेसही ॲडजस्ट करण्यासाठी किंवा कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी एक वाटीभर इथं गरम पाणी घालून घेतलेलं आहे मी. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पाणी घालू शकता, फक्त गरम पाणी वापरा याच्यामध्ये. तर इथं बघू शकता अगदी छान अशी कन्सिस्टन्सी आहे भाजीची. आता चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक चमचाभर बटर घातलेला आहे मी. आता मीठ आणि बटर चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता या स्टेजला भाजी जर तुम्हाला जास्तच थिक वाटत असेल तर मग तुम्ही इथंही गरम पाणी थोडंसं घालू शकता. आता पोटॅटो मॅशर घ्यायचा आणि छान असं मॅश करून घ्यायचं आहे. म्हणजे मग काय होतं, अजूनही सगळ्या भाज्या आणि आपण जी फोडणी घातली ते सगळं अगदी व्यवस्थित एकजीव होतं आणि भाजीला एकदम अप्रतिम अशी चव येते. तर बघू शकता अगदी छान असा एकसंधपणा आलेला आहे भाजीमध्ये आणि एकसारखी झाली आहे. वरून छान बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता 5 मिनिटं याला मंद आचेवर छान असं उकळू द्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा, नाहीतर मग असे भाजीचे चटके उडतात वरती, तर गॅस कमीच ठेवायचा आहे. तर अगदी मस्त अशी पावभाजी तीही 20 ते 25 मिनिटांमध्ये आणि 5 ते 6 लोकांसाठी अगदी परफेक्ट तयार होते. जी ट्रिक सांगितली की कुकर लावल्यानंतर बाजूला लगेच मसाले भाजायला घ्या, म्हणजे मग वेळ वाचेल आणि पटकन पावभाजी तयार होईल. तर इथं आपली मस्त अशी पावभाजी तयार झालेली आहे. आता पटकन तव्यावरती पावही गरम करून घेऊयात. तर त्यासाठी इथं मी 1 चमचा बटर घातलेला आहे. आता या बटरवरती मी इथं 1 चमचा पावभाजी घातली, कारण बाहेर जेव्हा आपण पावभाजी खातो तेव्हा ते लोकं त्याच तव्यामध्ये पाव किंवा पाव गरम करतात आणि त्याच्यामुळं त्याला चव चांगली येते, म्हणून मी इथं 1 चमचा पावभाजीच घातली याच्यामध्ये. याच्याऐवजी तुम्ही लाल तिखट घातलं तरीही चालेल. आता याच्यावरती मधून कट करून पाव अगदी असे व्यवस्थित घालून घ्यायचे आणि दोन्ही बाजूनी अगदी मस्त असे भाजून घ्यायचे आहेत 1 मिनिटभर, म्हणजे मग छान अशी चव येते याला. तर इथं बघू शकता अगदी मस्त आणि टेम्पटिंग असे दिसतायत पावही. वरून थोडंसं बटर लावायचं म्हणजे मग चव आणखी चांगली येते. तर इथं पावही आपण मस्त असे भाजून घेतले. आता आपण ही पावभाजी सर्व करूयात. तर वरून बारीक चिरलेला कांदा घालायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, थोडंसं बटर घालायचं आहे, ऑप्शनल आहे, आपण भाजीमध्ये ऑलरेडी घातलेलं आहे, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आणखीही घालू शकता. नंतर याच्यावरती मस्त असं लिंबू पिळायचं आणि याचा आस्वाद घ्यायचा. तर रेसिपी कशी वाटली आहे ना छान? मग कमेंट बॉक्समध्ये छान असं नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसंच तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलवरती देखील क्लिक करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुम्हाला लगेच पाहता येतील. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.